जय शिवराय पोराहो, विषय नीट लक्षात घ्या. TCSने 12,000 एम्प्लॉईला काढून टाकलं. ही न्यूज ऐकून खूप सारे फ्रेशर्स डिमोटिवेट झाले. प्रत्येक जणाला वाटलं की अरे फ्युचर आहे की नाही. पण हा व्हिडिओ नक्की तुम्हाला एक दिशा दाखवेल. नक्कीच लाईक ले ऑफ्स होत आहेत, इन्फोसिसने पण काढले होते त्याच्या मागं, आता TCSने काढले. इन फ्युचर माइट बी आणखीन कोणती कंपनी काढू शकते. बट एक्झॅक्टली याच्यातून मार्ग काय आहे हे सांगायला कोण नाही आहे. मी सगळे व्हिडिओ बघितले, प्रत्येकजण सांगतो ले ऑफ झाला, हे झालं, ते झालं. पण अरे पोरांनी करायचं काय मग, ते त्यांना सांगणं खूप काळाची गरज आहे आणि ते समजून हा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला आहे. तुम्ही व्हिडिओवरती क्लिक करावं, तुम्ही थंबनेल बघितला असेल, 12,000 एम्प्लॉईंना TCSने काढलं. पण याच्या मागचं रिझन अफवा चालू आहे की AI AI AI. नक्कीच याच्या मागचं रिझन 100% AI नाही आहे. 100% AIमुळे जॉब त्यांचे गेले असं नाही आहे. जॉबवरून काढलंय कोणाला माहीत आहे? जे वरिष्ठ पदावर होते, ज्यांना 5 पेक्षा जास्त वर्षाचा एक्सपिरियन्स होता, 8 वर्षाचा, 13 वर्षाचा, अशांना त्यांनी कामावरून काढले. ओके, इव्हन त्यांनी त्यांच्या पॉलिसीज पण सांगितल्या, कामानंतर त्यांना आम्ही असं करू तसं करू, या गोष्टी पण दिल्यात, म्हणजे बाकीचे प्रॉमिसेस पण केलेत. मग ही जी अफवा चालू आहे ना AIमुळे जॉब गेले, हे मुळीच म्हणजे खरं नाही आहे, अजिबात खरं नाही पोरांनो. घाबरू नका. AI नावाचा टूल तुमच्या डोक्यामध्ये शिरलाय की बाई AIमुळे माझा जॉब राहील का, मला भेटेल का किंवा जाणार का, असं अजिबात होणार नाहीये. आजच्या घडीला तरी मी तुम्हाला शुअरिटी देऊ इच्छितो, आजची तारीख तुम्ही बघा, AIमुळे जॉब्स आत्ताच्या घडीला गेलेले नाही तरी जॉब्स कोणाचे गेलेत किंवा कोणाचे जाणार आहेत हे पण मी सांगेल. पण दुसरी गोष्ट, तुम्ही काय केलं पाहिजे as a fresher, as a आपण म्हणतो ना कॉलेज स्टुडंट, आपलं थर्ड इयर झालंय, कोर्स करताय, त्यांनी काय केलं पाहिजे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. मी तुमचा मित्र भाऊ आदिनाथ. पहिली गोष्ट, जय शिवराय कमेंट करायला विसरायचं नाहीये. आपल्या देवाचं नाव घ्यायला कसली आली लाज. एकदा प्रत्येकाने मोठ्याने जय शिवराय कमेंट करायचे आणि लाईक सुद्धा करायचे. ओके, आता विषय आहे का TCSने एम्प्लॉईज काढले, ओके, पण ते एम्प्लॉय होते कोण? वरिष्ठ पदावर होते आणि त्यांना काढल्याचं रिझन TCSच्याच ओनरनं सांगितले. त्यांनी सांगितलं की त्यांनी स्वतःला अपडेट केलं नाही नवीन टेक्नॉलॉजीमध्ये. ITमध्ये यायचे भावा, दररोज नवीन टेक्नॉलॉजी येते, दररोज नवीन गोष्टी येत आहेत मार्केटमध्ये. सो प्रत्येकाला अपडेट राहणं काळाची गरज आहे. अपडेट जर नाही राहिला तर माइट बी तुम्हाला रिप्लेस कोणीतरी करू शकतो. त्यामुळे बाई अपडेट राहा, काहीच टेन्शन नाही आहे. AI येऊ द्या नाही तर काही येऊ द्या, जर तुम्ही स्वतःला अपडेट करत असाल ना, तुमचा जॉब कोणीच घेऊ शकत नाही. तुम्हाला जॉब लागणार म्हणजे लागणार. फक्त स्वतःला अपडेट करत चला, नवीन AI tools शिकत चला. काही तुम्ही कोर्स करत असाल आता जावा फुल स्टॅक, तर जावा फुल स्टॅक कोर्समध्ये मित्रांनो AIचा यूज करा. AI tools कशा प्रकारे मी यूज करू शकतो त्या कोर्समध्ये किंवा माझ्या प्रोग्राममध्ये, याचा अभ्यास करा. खूप सारे व्हिडिओज, स्वतः ChatGPT सांगतो रे. तुम्ही जर सर्च केला ना ChatGPTला, हे ChatGPT माझा जॉब तू घेणार का, जाऊन एकदा सर्च करा, तर ते स्वतः सांगेल नाही, अय दाद्या मी तुझा जॉब नाही घेणार आहे, दीदी मी तुझा जॉब नाही घेणार आहे, मी तुला आणखीन आपण म्हणतो ना सक्षम बनवणार आहे, तुला आणखीन परफेक्ट बनवणार आहे, असं तो सांगतो. आपला जॉब कधीच AI घेऊ शकत नाही, कारण आपल्या माइंडमध्ये जी क्रिएटिव्हिटी आहे ना, आपला माइंड जो क्रिएटिव्ह माइंडसेट आहे आपला, तो AIकडे नाही आहे. आज तागायत तर आलेला नाही आहे. Might be in future, we don't know. कारण फ्युचरचं आपण लाईक भाकीत करू शकत नाही, असं होईल तसं होईल, राईट? पण आजच्या घडीला मित्रांनो AIमुळे जॉब्स जात नाही आहेत. जॉब्स कोणाचे जात आहेत माहिती आहे का? जे बिगिनर लेवलची गोष्टी करत होते ना, छोट्या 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 गोष्टी, त्या गोष्टी AIने रिप्लेस केल्या, त्यांचे जॉब्स गेले. जे स्वतःला अपग्रेड करत नाही आहेत त्यांचे जॉब्स जात आहेत. जे स्वतःमध्ये आणखीन टेक्निकल स्किल्स वाढवत नाही आहेत त्यांचे जॉब जात आहेत. मी दोन्ही बाजू सांगतोय, जॉब जात पण आहेत, पण जर आपण स्वतःला सक्षम केलं, स्वतः अपडेट राहिलो, स्वतः टेक्निकल स्किल चांगल्या घेतल्या, strong technical skill, strong technical knowledge जर आपण ठेवलं ना, कसलीही भीती नाही आहे. लोक आणखीन कंपनीमध्ये जॉब करतायत, प्रोजेक्टमध्ये डेव्हलपर आत्ता सध्यासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात काम करतायत. अरे TCSमध्ये सुमारे 6.5 लाख एम्प्लॉय आहेत, त्यातले 2% फक्त 12,000 एम्प्लॉय त्यांनी काढलेत. आणि खूप मोठी लाईक अफवा लाईक न्यूजवर सगळे बघतायत, असं झालं तसं झालं, जॉब गेले, ITमध्ये काहीच नाही, काहीच खरं नाही. एक तेवढी न्यूज बघून जर तुम्हाला असं वाटत असेल आणि तुम्ही डिमोटिवेट झाला असाल, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो भावडे, असं अजिबात नाही आहे. पुन्हा एकदा नव्या उमेदीने, नव्या ध्येयाने चालू कर सगळं. ओके, स्वतः अपडेट कर. पोरांचा प्रॉब्लेम हा मी बघितला आहे. पोरांना लाईक आपण जर करायला सांगितलं ना, हे कर, हे कर, ते कर, तर करत नाहीत रे पोरं. मी स्वतः बघितले आहेत, करत नाहीत. त्यांना बेसिक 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 गोष्टीमध्येच अडकलेत ते. थोडंसं रे ॲडव्हान्स व्हा, काळाची गरज आहे ॲडव्हान्स होणं. थोडासा टाईम इन्व्हेस्ट करणं गरजेचं आहे. पुरा अर्धा एक तास प्रोग्राम करतात, झाला माझा आजचा टास्क, असं म्हणून चालणार नाही आहे. तुम्हाला प्रो बनावं लागेल. जर IT मार्केटमध्ये टिकायचं असेल, अय माझ्या दोस्ता, प्रो बनावं लागेल. 4-5 तास इन्व्हेस्ट करावं लागतील तुला. कॉलेजनंतर कोर्स करतोय, कर, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. AIचे टूल्स त्याच्यामध्ये शिकून घे. ओके, आता तू let suppose Java full stack करतोय, त्याच्यामध्ये सुद्धा AIचे 8 AI, ChatGPT सारखे 8 AI tools जे कंपनीमध्ये आम्ही यूज करतो. मी त्याच्यावर एक व्हिडिओ बनवेल, तुम्ही कोणता टूल कशा प्रकारे यूज करू शकता ते पण मी तुम्हाला सांगेल. इवन तुम्ही डेटा ॲनालिस्ट, डेटा सायन्स इकडे जात असाल, त्या ठिकाणी सुद्धा AIचं खूप मोठ्या प्रमाणात यूज होतोय. ते AI tools स्वतः अपग्रेड करायला चालू करा, कारण त्याच्याशिवाय जॉब सर्वाईव्ह करणं मुश्किल होणार आहे. ओके, त्यामुळं स्वतःला अपडेट करणं it is the key to survive your IT job. IT job नाही रे, कोण नाही घेणार, फक्त स्वतः मात्र सक्षम बना, हे माझी सगळ्यांना विनंती आहे. त्यांना काढलं कारण they are not able to deploy to the new like features, J new updation आले होते TCSमध्ये त्याच्यावरती ते डिप्लॉय होऊ शकत नव्हते. That's why त्यांना TCSने नारळ दिला. ऐकलं असेल तुम्ही, असे पण थंबनेल ऐकले असेल, नारळ दिला वगैरे. त्यामुळं हे बघून वाटतं थोडंसं आपलं डिमोटिवेट फील होतं, पण डिमोटिवेट फील होण्यासारखं नाही आहे. डिमोटिवेट होऊ नका, इथं मोटिवेट करायला मी बसलो आहे तुम्हाला. त्यामुळं चालू करा रे, चालू करा, ठीक आहे. ती न्यूज बघून खूप साऱ्या स्टुडंटनी अरे चल यार नाही करायचं मला IT मध्ये असा निर्णय पण घेतला असेल, पण हा तुमचा निर्णय चुकीचा आहे असं मी म्हणणार, कारण AIमुळे जॉब्स नाहीत गेले, नाहीत गेले AIमुळे जॉब्स. त्यांनी बल्कमध्ये हायरिंग केली होती, त्याचं पण त्यांनी रिझन सांगितलं आहे. एम्प्लॉईने स्वतःला अपडेट नाही केलं ते रिझन त्यांनी सांगितलं आहे. येतं लक्षात? AIला त्यांनी स्वतःमध्ये इंटिग्रेट नाही केलं हे पण रिझन त्यांनी सांगितलंय. त्यामुळं या सगळ्या गोष्टी त्याला मॅटर करतात. ओके, असं नाही की नाही AIमुळे जॉब गेला, आपल्या डोक्यात एवढंच आहे, असं अजिबात नाही आहे. त्यामुळे पोरांनो, जर तुम्ही फुल स्टॅक जावा डेव्हलपमेंटचा कोर्स करत असाल, मी स्वतः शिकवतो जावा फुल स्टॅक डेव्हलपमेंट माझ्या या चॅनलवरती. ओके, आणि आपला दुसरा चॅनल Aadiandjava, तिथं जाऊन सुद्धा तुम्ही व्हिडिओज बघू शकता. मराठी भाषेत इथं बघा ना, मराठी पोरं पुढं गेली पाहिजे, हा आपला छोटासा प्रयत्न चालू आहे. तो मोठा प्रयत्न मोठा रिझल्ट मात्र नक्की देणार आहे. छोटासा प्रयत्न, रिझल्ट मात्र मोठा नक्की आपल्याला भेटेल. त्यामुळं सर्चमध्ये जावा, प्लेलिस्टमध्ये जावा, तुम्हाला सिरीज दिसेल फुल स्टॅक जावा मराठीमधून मराठी पोरांसाठी. 15 व्हिडिओ झालेत, आणखीन व्हिडिओज आपण हळूहळू कव्हर करणार आहोत. आपलं एक टार्गेट आहे 20,000 सबस्क्रायबरचं, ते जसं पूर्ण होईल डेली व्हिडिओ येतील, डेली लाईव्ह होईल. ओके, आता सॅटर्डे संडे होतोय पण डेली लाईव्ह नक्की होणार. फक्त आपलं स्वप्न, आपलं टार्गेट तुमच्या हातात आहे. ओके, त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जय शिवरायचा स्पॅम होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या. आणि तुमचा एक लाईक आणि एक शेअर माझ्यासाठी खूप मॅटर करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.